नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण लिपिकचे पेपर कसे झाले आहेत, कोणत्या शिफ्टला कसे प्रश्न येणार आहोत याचा आज पाहणार आहोत. तर मराठीमध्ये वाक्याचे प्रकार यावर 3 प्रश्न विचारलेले आहेत. तर केवल वाक्य कोणते, संयुक्त वाक्य कोणते, मिश्र वाक्य कोणते, हे असे प्रश्न विचारलेले आहेत. तर तुम्हाला हे वाक्याचे प्रकार ओळखायला पाहिजे. तुम्ही जर अभ्यास कंटिन्यूमध्ये ठेवला असेल, सुरुवात जर चांगली असेल तुमची, मराठीमध्ये तुम्हाला मार्क जास्त म्हणजे का एक पण मार्क तुमचा कट होणार नाही, हे लक्षात घ्यायचं आहे. वाक्याचे प्रकार यावर 3 प्रश्न आलेले आहेत, केवल वाक्य, संयुक्त वाक्य आणि मिश्र वाक्य. त्यामध्ये समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द यावर 2 प्रश्न आलेले आहेत. समानार्थी शब्द आणि विरुद्धार्थी शब्द यावर 2 प्रश्न आलेले आहेत. तर समानार्थी शब्द होता अभ्यस्त, याचा समानार्थी शब्द आहे अनुभवी आणि कुशल. हे जर ऑप्शनमध्ये तुम्ही निवडला असाल तर तुमचा मार्क कट होणार नाही, योग्य आन्सर होईल. विरुद्धार्थी शब्द पण आला होता, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. तर समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द यावर 2 प्रश्न आलेले आहेत. वाक्य पृथक्करण यावर 1 प्रश्न आला होता. वाक्याचे पृथक्करण करायचं होतं, त्यावर 1 प्रश्न आला होता. प्रयोगावर 1 प्रश्न आला होता. समापन कर्मणी प्रयोगावर 1 प्रश्न आला होता. तर समापन कर्मणी हे प्रयोग होता, हे पण लक्षात घ्यायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. इंग्लिश, आता इंग्लिश पाहूयात. इंग्लिशमध्ये फिल इन the ब्लँक्सवर 2 प्रश्न किंवा 3 होते. क्वेश्चन टॅग 1 होता, टेन्स 1 पास्टवर आला होता, ॲक्टिव्ह अँड पॅसिव्ह व्हॉइस 1, direct to indirect speech 1, हे इंग्लिशमध्ये आले होते. लक्षात घ्यायचं आहे. फिल इन the blanks 2 ते 3 मार्क, क्वेश्चन टॅगवर 1 मार्क, टेन्सवर 1 मार्क्स, ॲक्टिव्ह टू पॅसिव्ह व्हॉइसवर 1, डायरेक्ट टू इनडायरेक्ट स्पीचवर 1. हे इंग्लिशसाठी अगदी सोपं होतं मित्रांनो, इझी टू मीडियममध्ये आहे, खूपच अवघड असं काही नाही. इंग्लिश जे आधी अगदी साधं ज्याला इंग्लिश समजते त्यांनाही प्रश्न सोडवता येतात असे प्रश्न आलेले होते लिपिकसाठी. कम्प्युटरसाठी 8 प्रश्न विचारले होते. कम्प्युटरमध्ये 8 प्रश्न विचारले होते मित्रांनो. प्रत्येक पेपरमध्ये 8 प्रश्न कम्प्युटरसाठी यायले आहेत, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आणि अगदी सोपे आहेत प्रश्न, ज्यांनी कम्प्युटर हाताळलं आहे संगणक त्यांना खूप इझीमध्ये प्रश्न आहेत. असं काहीच नाही की त्यांना माहीत नाही, काही नाही, थोडा दिमाग लावायचा आहे आणि कसे आपण शॉर्टकट की यूज करता असाच आहे. कट कमांड कोठे असते, सेव्ह फाईल कोठून करतात, लेयर कोठून सिलेक्ट करतात, इन्सर्ट कसे करतात, कॉपी पेस्टसाठी शॉर्ट कीज काय आहेत, डिलेटसाठी शॉर्टकीज काय आहेत, सिलेक्शनसाठी शॉर्टकीज काय आहेत, हे असे अगदी सोपे प्रश्न विद्यार्थी मित्रांनो विचारले आहेत. तर कम्प्युटर ज्यांनी हाताळला आहे त्यांच्यासाठी अगदी सोपे आहे. आणि शॉर्टकीज जर माहीत नसतील तर एकदा तुम्ही PDF गुगलवर जाऊन पहा आणि एकदा पाहून अभ्यास करून तुम्हाला जर पेपरमध्ये येत एक क्वेश्चन असतील तर तुम्हाला इझी होऊन जाईल. हे लक्षात घ्यायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. तुम्ही सामान्य ज्ञान GKवर पाहूत प्रश्न, सामान्य ज्ञानावर कसे प्रश्न विचारलेले आहेत बघा. कबड्डी महासंघाची स्थापना कधी झाली आहे? कबड्डी महासंघाची स्थापना 1950मध्ये अखिल भारतीय कबड्डी संघ स्थापन झालेला आहे 1950मध्ये. लक्षात ठेवायचं आहे, हे प्रश्न पेपरमध्ये आलेला आहे. तर नेक्स्ट टाईम असाही येऊ शकेल की कबड्डीचा उगम कोणत्या राज्यामध्ये झालेला होता, तर हे तमिळनाडू राज्यामध्ये झालेला होता कबड्डीचा उगम. तर कबड्डी संघ दोन संघाद्वारे खेळली जाते कबड्डी हा खेळ आणि या प्रत्येक टीममध्ये 12 खेळाडू असतात, हे पण लक्षात ठेवायचं आहे. किती खेळाडू असतात? 12 खेळाडू असतात. हे सर्व तुम्हाला माहीत पाहिजे मित्रांनो, कसे प्रश्न आलेत काय नाही. सामान्य ज्ञान स्पष्टीकरण पहा. ऊर्जेचा मुख्य स्रोत कोणता असा प्रश्न विचारलेला होता परीक्षेमध्ये. ऊर्जेचा मुख्य स्रोत कोणता? तर कर्बोदके हा ऊर्जेचा मुख्य स्रोत आहे आणि सूर्य हा सर्व प्रकारच्या ऊर्जेचा मुख्य स्रोत आहे, असा प्रश्न नेक्स्ट टाइम येऊ शकेल. हा प्रश्न परीक्षेमध्ये आलेला आहे. ऊर्जेचा मुख्य स्रोत कोणता आणि सूर्य हा सर्व प्रकारच्या ऊर्जेचा मुख्य स्रोत आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. प्राचीन व मध्ययुगीन काळात यावर एक प्रश्न होता. कोणत्या कोणत्या काळावर होता? तर मध्ययुगीन व प्राचीन यावरती एक प्रश्न होता विद्यार्थी मित्रांनो. ऋग्वेदात गंगा यमुना याचा उल्लेख किती वेळा दिला आहे? तर ऋग्वेद संहितेत गंगा नदीचा उल्लेख एकूण 4 वेळा दिलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. 10 मंडळमध्ये उल्लेख आहे. तर गंगा, यमुना, सरस्वती नद्या मित्रांनो, नद्यावर तुम्हाला जास्त फोकस करायचा आहे. कारण की कसं काय, तर प्रत्येक पेपरमध्ये नद्यावर प्रश्न येतच आहे, हमखास नदीवर प्रश्न येत आहे, खास करून गंगा नदीवर. तर तुम्हाला गंगा नदीचा उगम कुठे झाला, ती गंगा नदी डिवाईड कुठे होते, विभाजन कुठे होते, त्यांच्या उपनद्या काय आहेत, ती कोणकोणत्या राज्यातून जाते आणि किती किलोमीटरचा तिचा प्रवास आहे, हे तुम्हाला सर्व माहीत पाहिजे. असाही प्रश्न येऊ शकेल समोरच्या पेपरमध्ये. तुमचा जर नेक्स्ट पेपर असेल तर तुम्ही हे असा अभ्यास करून जा विद्यार्थी मित्रांनो.
व्हॉलीबॉलची जाळी किती लांब असते असा प्रश्न विचारलेला आहे. तर जाळी 1 मीटर रुंद, 9.50 मीटर लांब असते. व्हॉलीबॉलची जाळी मित्रांनो, फुटबॉलची नाही हा, व्हॉलीबॉलची जाळी. जाळीच्या दोन्ही बाजूस लावलेल्या कापडी पट्ट्या नेट मार्क्स लांबी 1 मीटर असते असा प्रश्न आलेला आहे. हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात कसा विचारला होता. संघराज्यवार म्हणजे काय? संघराज्यवार म्हणजे काय असा प्रश्न विचारला होता. तर मी त्याचं तुम्हाला स्पष्टीकरण सांगतो. देशातील केंद्रीय सरकार व प्रादेशिक सरकारे याच्यात संविधानाने अधिकार विभागणी करून दिलेली व्यवस्था असते, तेव्हा तिला संघराज्य म्हणून ओळखले जाते. समजलं एवढं? समोर पहा. सरकार प्रादेशिक अर्थाने लोकांच्या जवळ असेल तर ते लोकांच्या नियंत्रणात राहण्याची शक्यता जास्त असते. या अपेक्षेतून ही व्यवस्था उदयाला येते. याला संघराज्यवार असे म्हणतात. हे लक्षात एवढं आलं लक्षात? बस एवढं. असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे परीक्षेमध्ये. समोरचा प्रश्न पाहू. उंट आणि उंदीर हे कोणत्या वाळवंटामध्ये आढळतात? तर हे गोबीचे वाळवंट यामध्ये उंट आणि उंदीर आढळतात. गोबी वाळवंटाचे सरहद प्रदेशात उंदीर, कुरुंग, मेंढ्या, उंट, वाळवंटी हरिण, लांडगे इत्यादी प्राणी आढळतात. गोबीचे वाळवंट हे पहिल्यापासूनच कोरडे नव्हते, हे लक्षात घ्यायचं आहे. तर गोबीचे वाळवंटामध्ये कोणते प्राणी आढळतात? तर एवढे प्राणी आढळतात, हे लक्षात घ्यायचं आहे मित्रांनो. लेटेस्ट न्यायाधीश निवृत्ती झाले त्यांचे निधन काय असा प्रश्न आलेला आहे. लेटेस्ट न्यायाधीश निवृत्त झाले त्यांचे नाव काय असा प्रश्न आलेला आहे मित्रांनो, लक्षात घ्यायचा आहे. हँड इन हँड हा रिपोर्ट कोणी प्रसिद्ध केला असाही प्रश्न आलेला आहे मित्रांनो. हँड इन हँड हा रिपोर्ट कोणी प्रसिद्ध केला हे तुम्हाला माहीत पाहिजे, कोणी प्रसिद्ध केला. तर पेपर कसा होता हे तुम्हाला मी सांगतो. GS medium to hard होतं मित्रांनो. कॉम्प्युटरमध्ये 8 क्वेश्चन हे बेसिकवर होते मित्रांनो, अगदी बेसिकवर. हे कुणालाही येऊ शकतात ज्यांनी संगणक वापरला आहे त्यांना. मराठीही बेसिक होतं, मराठीमध्ये प्रश्न काय अवघड नव्हते. रेग्युलर अभ्यासवाल्यांना तर मुळीच अवघड नाही हा paper. English easy to medium होतं, थोडी प्रॅक्टिस पाहिजे. इंग्लिश पण व्यवस्थेमध्ये एकदम अगदी सोप्या भाषेमध्ये पेपर होता. ऑल the best सर्वांना, चांगल्या प्रकारे एक्झाम द्या. समोर जे आपल्याकडे क्वेश्चन येणार आहेत ते पण आपण समोरच्या व्हिडिओमध्ये टाकणार आहेत, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायचं विसरायचं नाही. धन्यवाद.